शिवबांच्या धोरणांची, रयतेच्या हक्काची, मनामनातून नाद उसळे हो. मराठीला अभिजात दर्जा, कृती केली ही गर्वाची, अभिमानासाठी झटते हो. हो, हो, हो. हो, जनकल्याणार्थ आखले समान धोरण, जातीभेदाचे ना कधी केले राजकारण, समाजात बांधले हो समतेचे तोरण.
तरुणाईच्या ऊर्जेला दिशा कर्तृत्वाची, लाडक्या बहिणींना प्राप्ती हक्काची, केली सुरुवात नव्या पर्वाची.
तुमची आमची भाजपा हो सर्वांची.
तुमची आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.
श्रमिकांच्या शक्तीची, भाविकांच्या भक्तीची, शेतकऱ्याच्या कष्टाची, मराठीच्या निष्ठेची, संस्कारी शिस्तीची, आधुनिक तत्वाची, लखलखत्या तेजाची, आशा ही देशाची.
तुमची आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.
भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा. सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा, मैं देश नहीं मिटने दूंगा.
हा पक्ष एकला माझा, ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू, अवघ्या हिंदुत्वाची शान. हा पक्ष एकला माझा, ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू, अवघ्या हिंदुत्वाची शान. शिवछत्रपती रक्तात आमच्या हृदय पावन राम, संस्कार आम्हावर संघ शक्तीचे सार्थ हो अभिमान. हा देश घडविण्या सदैव तत्पर पक्ष भाजपा. भाजपा.
सत्ता का खेल तो चलेगा, सरकारें आएंगी जाएंगी, पार्टियां बनेगी बिगड़ेंगी, मगर ये देश रहना चाहिए, इस देश का लोकतंत्र अमर रहना चाहिए।
हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. ही शिक्षण संस्कृती फुलवू राष्ट्रासाठी, विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजवू देशासाठी, भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा.
अंदाज कुछ अलग ही है मेरे सोचने का, अंदाज कुछ अलग ही है मेरे सोचने का, सबको मंजिलों का शौक है और मुझे रास्ते बनाने.
हो ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. या सशक्त राष्ट्राची केली हो पायभरणी, तर सुजलाम सुफलाम भूमी ही पावन जगण्यासाठी, उज्ज्वल भारत बनविण्याचा हा ध्यास एकला माझा.
राष्ट्र प्रथम, त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः अशी विचारधारा सांगणारे भारतीय जनता पार्टी आणि त्या विचारधारामध्ये काम करणारे आमच्यासारखे छोटे छोटे आम्ही सर्व कार्यकर्ते.
इथे प्रत्येकाला मान मिळे तो थोर असो वा लहान, कार्यकर्त्यांना सन्मान मिळे निष्ठेची ठेवून जाण. इथे प्रत्येकाला मान मिळे तो थोर असो वा लहान, कार्यकर्त्याला सन्मान मिळे निष्ठेची ठेवून जाण. या भारत भूमीशी जुळली ही नाळ ऐसी.
जनता पार्टी आणि त्या विचारधारामध्ये काम करणारे आमच्यासारखे छोटे छोटे आम्ही सर्व कार्यकर्ते.
इथे प्रत्येकाला मान मिळे, तो थोर असो वा लहान, कार्यकर्त्यांना सन्मान मिळे, निष्ठेची ठेवून जाण. इथे प्रत्येकाला मान मिळे, तो थोर असो वा लहान, कार्यकर्त्याला सन्मान मिळे, निष्ठेची ठेवून जाण. या भारत भूमीशी जुळली ही नाळ ऐसी, हा पक्ष असे सामान्यांचा नाही घराणेशाही, सर्वात आधी हो राष्ट्र आमुचा ही विचारधारा. देशासाठी भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा.
अंदाज कुछ अलग ही है मेरे सोचने का, अंदाज कुछ अलग ही है मेरे सोचने का, सबको मंजिलों का शौक है और मुझे रास्ते बनाने.
हो ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. या सशक्त राष्ट्राची केली हो पायभरणी, कर सुजलाम सुफलाम भूमी ही पावन जगण्यासाठी, उज्ज्वल भारत बनविण्याचा हा ध्यास एकला माझा.
राष्ट्र प्रथम, त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः, अशी विचारधारा सांगणारे भारतीय जनता पार्टी आणि त्या विचारधारामध्ये काम करणारे आमच्यासारखे छोटे छोटे आम्ही सर्व कार्यकर्ते.
इथे प्रत्येकाला मान मिळे, तो थोर असो वा लहान, कार्यकर्त्यांना सन्मान मिळे, निष्ठेची ठेवून जाण. इथे प्रत्येकाला मान मिळे, तो थोर असो वा लहान, कार्यकर्त्याला सन्मान मिळे, निष्ठेची ठेवून जाण. या भारत भूमीशी जुळली ही नाळ ऐसी, हा पक्ष असे सामान्यांचा नाही घराणेशाही, सर्वात आधी हो राष्ट्र आमुचा ही विचारधारा.
शिवबांच्या धोरणांची, रयतेच्या हक्काची, मनामनातून नाद उसळे हो. मराठीला अभिजात दर्जा, कृती केली ही गर्वाची, अभिमानासाठी झटते हो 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 हो. ओ जनकल्याणार्थ आखले समान धोरण, जातीभेदाचे ना कधी केले राजकारण, समाजात बांधले हो समतेचे तोरण.
तरुणाईच्या ऊर्जेला दिशा कर्तृत्वाची, लाडक्या बहिणींना प्राप्ती हक्काची, केली सुरुवात नव्या पर्वाची.
तुमची आमची भाजपा हो सर्वांची.
तुमची आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.
श्रमिकांच्या शक्तीची, भाविकांच्या भक्तीची, शेतकऱ्याच्या कष्टाची, मराठीच्या निष्ठेची, संस्कारी शिस्तीची, आधुनिक तत्वाची, लखलखत्या तेजाची, आशा ही देशाची.
तुमची आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.
भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा. सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा, मैं देश नहीं मिटने दूंगा.
हा पक्ष एकला माझा ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू अवघ्या हिंदुत्वाची शान. हा पक्ष एकला माझा ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू अवघ्या हिंदुत्वाची शान. शिवछत्रपती रक्तात आमच्या हृदय पावन राम, संस्कार आम्हावर संघ शक्तीचे सार्थ हो अभिमान. हा देश घडविण्या सदैव तत्पर पक्ष भाजपा.
सत्ता का खेल तो चलेगा, सरकारें आएंगी जाएंगी, पार्टियां बनेंगी बिगड़ेंगी, मगर ये देश रहना चाहिए, इस देश का लोकतंत्र अमर रहना चाहिए।
हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. ही शिक्षण संस्कृती फुलवू राष्ट्रासाठी, विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजवू देशासाठी. भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा.
अंदाज कुछ अलग ही है मेरे सोचने का, अंदाज कुछ अलग ही है मेरे सोचने का, सबको मंजिलों का शौक है और मुझे रास्ते बनाने.
ओ ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. या सशक्त राष्ट्राची केली हो पायभरणी, कर सुजलाम सुफलाम भूमी ही पावन जगण्यासाठी. उज्ज्वल भारत बनविण्याचा हा ध्यास एकला माझा.
राष्ट्र प्रथम, त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः अशी विचारधारा सांगणारे भारतीय जनता पार्टी आणि त्या विचारधारामध्ये काम करणारे आमच्यासारखे छोटे छोटे आम्ही सर्व कार्यकर्ते.
इथे प्रत्येकाला मान मिळे, तो थोर असो वा लहान, कार्यकर्त्यांना सन्मान मिळे, निष्ठेची ठेवून जाण. इथे प्रत्येकाला मान मिळे, तो थोर असो वा लहान, कार्यकर्त्याला सन्मान मिळे, निष्ठेची ठेवून जाण. या भारत भूमीशी जुळली ही नाळ ऐसी, हा पक्ष असे सामान्यांचा नाही घराणेशाही. सर्वात आधी हो राष्ट्र आमुचा ही विचारधारा.
शिवबांच्या धोरणांची, रयतेच्या हक्काची, मनामनातून नाद उसळे हो. मराठीला अभिजात दर्जा, कृती केली ही गर्वाची, अभिमानासाठी झटते हो. हो जनकल्याणार्थ आखले समान धोरण, जातीभेदाचे ना कधी केले राजकारण, समाजात बांधले हो समतेचे तोरण.
तरुणाईच्या ऊर्जेला दिशा कर्तृत्वाची, लाडक्या बहिणींना प्राप्ती हक्काची, केली सुरुवात नव्या पर्वाची.
तुमची आमची भाजपा हो सर्वांची.
तुमची आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.
श्रमिकांच्या शक्तीची, भाविकांच्या भक्तीची, शेतकऱ्याच्या कष्टाची, मराठीच्या निष्ठेची, संस्कारी शिस्तीची, आधुनिक तत्वाची, लखलखत्या तेजाची, आशा ही देशाची.
सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची. भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्राचे यशस्वी आणि लोकप्रिय देवाभाऊ माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब इचलकरंजीमध्ये त्यांचं आगमन झालंय. आज अतिशय उत्कृष्ट आणि भव्य दिव्य रोड शो या ठिकाणी पार पडला. माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती करतो की आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रेस आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाला त्यांनी त्या ठिकाणी संबोधित करावं आणि इचलकरंजीला सुद्धा मार्गदर्शन करावं. धन्यवाद.
आपल्या मंत्रिमंडळातील आमचे सहकारी माननीय चंद्रकांतदादा पाटीलजी, माननीय खासदार मानेसाहेब, माननीय आमदार राहुलजी आवाडे, सुरेशराव हळवणकर आवाडे साहेब, या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व मीडियाच्या माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आणि त्याचप्रमाणे या रोड शो मध्ये आमच्यासोबत आलेले सर्व नागरिक भगिनी आणि बंधूंनो, आज एक अभिनव प्रकारची याला सभा म्हणायचं की पत्रकार परिषद म्हणायचं की रोड शो म्हणायचं असा प्रश्न माझ्यासमोर उपस्थित झाला आहे. पण जे विशाल आणि भव्य स्वागत या रोड शो मध्ये इचलकरंजीच्या जनतेने केलेलं आहे, जो उत्साह पाहायला मिळालेला आहे, माझ्या मनात कुठलीही शंका नाही, 15 तारखेला महायुती ही संपूर्ण बहुमताने या ठिकाणी निवडून येणार आहे. कदाचित इचलकरंजीच्या महानगरपालिकेचा तर पहिलंच निवडणूक आहे, पण नगरपालिकेपासनं महानगरपालिकेच्या या सगळ्या इतिहासात सर्वात मोठा विजय हा महायुतीचा होईल हा मला विश्वास आहे. खरं तर गेल्या काही वर्षांमध्ये या इचलकरंजी शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं कामं करण्याचा प्रयत्न आपल्या महायुतीच्या सरकारने केला. 18 MLDची सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प 116 कोटी रुपयाचा, 54 MLDचा जलशुद्धीकरण प्रकल्प 32 कोटी रुपयाचा, जवळपास नगरोत्थानमधनं 107 कोटी रुपये रस्त्यांकरता आणि पाणी पुरवठा योजनेकरता वेगळे 4.75 कोटी रुपये हे या ठिकाणी जी काही कामं आहेत ती जवळपास आपण केलेली आहेत. जी प्रमुख कामं या ठिकाणी सुरू आहेत, सन्माननीय आमदार खासदार सगळ्यांच्या मेहनतीतून या ठिकाणी राज्य सरकारने जो काही निधी दिला त्यातनं विशेषतः मलनिस्सारणाचा प्रकल्प जो एक मॉडेल अशा प्रकारचा प्रकल्प या ठिकाणी होतो आहे आणि झिरो डिस्चार्ज अशा पद्धतीचा प्रकल्प पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये आपल्या सरकारने इचलकरंजीला त्या ठिकाणी दिला आणि 489 कोटी रुपये या प्रकल्पाकरता आपण त्या ठिकाणी आणि 100% अनुदान हे राज्य सरकारने याकरता दिलेलं आहे.
100% अनुदान गव्हर्नमेंट.
मांजरेवाडी जॅकवेलपासनं जलशुद्धीकरण प्रकल्पापर्यंत पाणी नेणे 21 कोटी रुपयाचं काम, 6 स्टोरेज रिझर्वायर्स 32 कोटी रुपयाचं काम, बस डेपो असेल, सिमेंट रस्ते असतील, नाब घोरपडे सभागृह असेल, रवींद्रनाथ टागोर वाचनालय असेल, मोठ्या तळ्यांचं पुनरुज्जीवन असेल, अशी अनेक कामं या ठिकाणी आपल्या शासनाच्या माध्यमातून आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून झाली आहेत. आणि आता पुढे अजून अनेक कामं ही आपण प्रस्तावित केली आहेत. खरं म्हणजे ही निवडणूक आमच्याकरता विकासाची निवडणूक आहे. आम्ही जी मतं मागतो ती केवळ आणि केवळ विकासावर मतं मागतो. जे केलंय आणि जे करणार आहोत याच्या आधारावर आम्ही या ठिकाणी मतं मागण्याकरता आलो आहोत. कारण देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी या ठिकाणी सांगितलं की आपली शहरं ही चांगली झाली पाहिजेत. आपली शहरं देशाच्या GDPच्या 65% GDP तयार करतात. त्यामुळे वस्तू आणि सेवांची निर्मिती, रोजगाराची निर्मिती ही शहरांमध्ये होते आणि म्हणून गावखेड्यातनं लोक शहरामध्ये येतात. आलेल्या गरिबांना, आलेल्या मध्यमवर्गीयांना, शहरात राहणाऱ्या जुन्या लोकांना त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या सुखसोयी मिळाल्या पाहिजेत. त्या ठिकाणी पिण्याचं पाणी असेल, चांगले रस्ते असतील, अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, अंडरग्राऊंड सिवरेज असेल, अशा सर्व प्रकारच्या सोयी या त्या ठिकाणी आपल्याला द्यायच्या आहेत. आणि म्हणून मोदीजींनी मोठ्या प्रमाणात आपल्याला शहरांकरता योजना देखील दिल्या. जवळजवळ 70 वर्ष या देशामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून शहरांकरता कुठलाही पैसा दिला जात नव्हता, पण मोदीजींनी स्मार्ट सिटी, अमृत सिटी, स्वच्छ भारत शहरी, प्रधानमंत्री आवास योजना शहरी असे अनेक कार्यक्रम हातामध्ये घेतले आणि लाखो कोटी रुपये शहरांकरता दिले. आपल्या महाराष्ट्रातल्याही शहरांना जवळजवळ 30-35 हजार कोटी रुपये हे माननीय मोदी साहेबांनी दिलेले आहेत. त्यामुळे आता निधीची कमतरता नाही आहे, आमची शहरं बदलायची आहेत, पण आपण किती निधी दिला आणि त्या ठिकाणी खर्च करणारे योग्य लोक नसले तर हा निधी कुठेतरी भ्रष्टाचारामध्ये फस्त होऊन जाईल. आणि म्हणूनच महायुती आली आहे आपल्याला हे सांगण्याकरता, ही विनंती करण्याकरता की अजून वेगवेगळे प्रकल्प जे आपण हातामध्ये घेतलेले आहेत ते प्रकल्प पूर्ण करण्याकरता पूर्ण ताकदीनं महाराष्ट्रातलं सरकार, मी असेल, शिंदे साहेब असतील, दादा असतील, आम्ही सगळे या इचलकरंजीच्या पाठीशी उभे आहोत. आणि म्हणून या इचलकरंजी शहरातल्या नागरिकांनी देखील आमच्या महायुतीला पूर्ण आशीर्वाद द्यावा. आशीर्वादाचे या ठिकाणी मोबाईल सुरू झालेले आहेत आणि सगळ्यांनी मोबाईलचा टॉर्च सुरू करून हा आशीर्वाद या ठिकाणी द्यायला सुरुवात केलेली आहे. मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि एक गोष्ट सांगतो, आता आपली सगळ्यात मोठी प्रायोरिटी कुठली तर ती काही झालं तरी इचलकरंजीचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा पूर्णपणे सोडवण्याचं काम हे आता आपलं सरकार या ठिकाणी करणार आहे. 48 कोटी आपण ऑलरेडी त्या ठिकाणी देतो, जेवढा पैसा लागेल तेवढा पैसा देऊ, पण इचलकरंजी सारखं आमचं शहर हे पूर्णपणे त्या ठिकाणी प्रत्येक घरी पिण्याचं पाणी नळाने आलंच पाहिजे या दृष्टीनं आपण पुढची कारवाई करतो. टर्शरी ट्रीटमेंट करता 75 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी प्रस्तावित केले आहेत. अजून 48 कोटी रुपयाचे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, शहापूर येथील पुनरुज्जीवन 17 कोटी, भाजी बाजार बांधकाम 15 कोटी, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स 15 कोटी, डिजिटल शाळा 15 कोटी, STP 14 कोटी असे अनेक गोष्टी या ठिकाणी करण्याचा आपण त्या ठिकाणी मानस ठेवलेला आहे. मी आपल्याला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, हा जो प्रचंड प्रतिसाद या रोड शो मध्ये तुम्ही दिलेला आहे, हा जो आशीर्वाद तुम्ही दिला आहे, त्या आशीर्वादाच्या दुप्पट या ठिकाणी प्रतिसाद राज्य सरकार तुम्हाला देईल आणि या शहराचा पूर्ण चेहरा पहिल्यांदाही महानगरपालिका झाल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं, आणि मला हेही सांगितलं पाहिजे, महानगरपालिका झाल्यानंतर आपल्याला जीएसटीच्या पैशांचा प्रश्न होता, आता तोही आपण सोडवलेला आहे आणि जास्तीत जास्त जीएसटीचे पैसे हे इचलकरंजीला देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आपल्याला एवढीच विनंती करतो, आता येत्या 15 तारखेला निवडणुकांकरता आपल्याला मतदानाला जायचं आहे. आपल्याला कल्पना आहे आपली चिन्ह काय आहेत, त्या ठिकाणी आपल्या महायुतीची जी चिन्ह आहेत त्याची बटन आपल्याला दाबायची आहे आणि आपले सगळे नगरसेवक निवडून आणायचे आहेत. मी तुम्हाला एवढंच सांगतो, 15 तारखेला पूर्ण दिवसभर मतदान चालणार आहे. 15ला तुम्ही आमची काळजी घ्या, त्यानंतर 5 वर्ष इचलकरंजीची काळजी ही आम्ही घेऊ, हा विश्वास तुम्हाला देतो. आणि माझ्या सर्व माता भगिनी बंधूंचे आभार मानतो, मीडियाच्या सगळ्या बंधूंचे अतिशय मनापासनं या ठिकाणी आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
शिवबांच्या धोरणांची, रयतेच्या हक्काची, मनामनातून नाद उसळे हो. मराठीला अभिजात दर्जा, कृती केली ही गर्वाची.